शिवनेरीवर रक्त सांडले पवित्र झाली धरा.
शिवनेरीवर रक्त सांडले पवित्र झाली धरा. आजही साक्ष देतो कोळी महादेव चौथरा.
कोळी महादेव चौथरा.
इतिहास मिटवला जाऊ शकतो, इतिहास मिटवला जाऊ शकतो, पण इतिहासाच्या पाऊल खुणा कधीही मिटवता येत नाही.
असाच गौरवशाली आणि पराक्रमी इतिहास इथल्या मूळ निवासी आदिवासींचा आहे. आदिवासींनी दिलेले लढे हे सत्ता किंवा राज्य मिळवण्यासाठीचे लढे नव्हे,
तर ज्या निसर्गाने त्यांना मायबापासारखी माया दिली, ज्या निसर्गाला तो दैवत मानतो, त्या जल, जंगल आणि जमिनीसाठीच्या रक्षणाचे लढे. ही गोष्ट आहे 16व्या शतकातील. जुन्नर प्रांताच्या 52 मावळावर आदिवासींचे स्वशासन होते आणि त्यांच्या परंपरागत न्यायव्यवस्थेखाली गुन्ह्या गोविंदाने कारभार चालत होता.
या स्वशासन व्यवस्थेचे मुख्यालय म्हणजेच 52 चावडी हे येथे जुन्नरमध्येच होते.
येथील महादेव कोळ्यांच्या शूरत्वाची आणि पराक्रमाची चुणूक बहमनी सत्तेला होतीच.
त्यामुळे 1443 मध्ये मलिक उल तुजार या बहमनी सरदाराने महादेव कोळ्यांच्या ताब्यात असणारा शिवनेरी किल्ला काढून घेतला.
1636 मध्ये अहमदनगर राजवटीचा पडाव होऊन मोगलांची राजवट सुरू झाली आणि मोगलांनी येथील आदिवासींच्या हक्कांच्या जमिनीवर कायमची कर आकारणी सुरू केली.
आणि येथूनच इथल्या मूळ रहिवाशांच्या पारंपरिक स्वातंत्र्य, स्वशासन आणि हक्कांचे खनन होण्यास सुरुवात झाली.